महाकवी वामनदादा कर्डक यांचं गीत आहे बरं का, मला खूप जास्त आवडतं, सुंदर गीत आहे. त्या गीताचा भाव, त्या गीताचा अर्थ दादांना वेगळा काहीतरी सांगायचा असेल, परंतु ते गीत ऐकल्यानंतर जे चित्र डोळ्यापुढे उभं राहतं ते कसं असेल बरं का, ऐका. एक स्त्री आणि एक पुरुष, दुपारची वेळ आहे, काम करून थकून रस्त्यानं आलेले आहेत. त्या स्त्रीच्या कडेवरती एक छोटंसं बाळ आहे, पुरुषाच्या पायामध्ये चप्पल नाही. असं डोळे बंद करून ऐका म्हणजे ते चित्र डोळ्यापुढे उभं राहील. पुरुषाच्या पायामध्ये चप्पल नाही, अंगामध्ये सदरा नाही, डोक्यावर मुंडासा नाही. स्त्रीच्याही पायामध्ये चप्पल नाही. तिने एक मळलेलं लुगडं नेसलेलं आहे, सतरा ठिकाणी फाटलेलं आहे, गाठी पाडलेल्या आहे. कळेवरती छोटंसं बाळ आहे, त्याला ऊन लागू नये म्हणून तिनं असं जाडसर वस्त्र त्याच्या डोक्यावर झाकलेलं आहे. दुपारची कडक ऊन तापत आहे, त्या उन्हामुळे जीव लाही लाही होत आहे, त्यांना तहान लागलेली आहे आणि ते पाण्याच्या शोधात फिरत आहे. रस्त्यानं लोकांना विनंती करत आहे, आम्हाला पाणी द्या, पण कोणी पाणी देत नाही. असंच पुढे जात असताना रस्त्याच्या कडेला एक विहीर लागली. विहिरीवरती दोन तीन बाया पाणी भरत आहे. या स्त्रियाकडे पाहिलं बरं का या स्त्रीनं, तिला वाटलं या स्त्रियांना विनंती करावी, पाणी मागावं आणि आपली तहान भागवावी, म्हणून गुडघे जमिनीवरती टेकवले. हातामध्ये छोटंसं गाडगं होतं, ते गाडगं असं पुढे सरकवलं त्या स्त्रियांकडं आणि त्या स्त्रियांना विनंती करत आहे. काय विनंती करत आहे, दादांनी फार सुंदर वर्णन केलं. मी लय नाही मागत भर ग, माझं येऊलस गाड ग. मी लय नाही मागत भर ग, माझं येऊलस गाड ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. साऱ्याच्या पडले पाया, आली न कुणाला माया. पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझी काया, तळमळतय माझी काया. कर्माचा वा धर्माचा, कर्माचा वा धर्माचा एक पोहरा काळ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
त्या स्त्रियांना विनंती करत आहे बरं का. तरी सुद्धा त्या स्त्रियांना यांच्याविषयी त्यांच्या अंतःकरणात दया प्रकट होत नाही आहे, उलट ते रागावून यांच्याकडे बघत आहे. त्या स्त्रीला वाटलं आता काय करावं, आम्हाला पाणी पाहिजे, हे स्त्रिया तर रागानं डोळे मोठे करून आमच्याकडे बघत आहे, काय करावं. म्हणून तिनं कडेवरती असलेल्या त्या मुलाच्या डोक्यावरचं ते जाडसर वस्त्र बाजूला केलं आणि त्या छोट्या बाळाचा चेहरा त्या पाणी भरणाऱ्या स्त्रियांना दाखवत आहे. त्या स्त्रीला वाटलं माझ्या छोट्या बाळाचा चेहरा बघितल्यानंतर तरी यांच्या अंतःकरणात दया प्रकट होईल आणि आम्हाला पाणी मिळेल. परंतु हे सगळं करूनही त्या स्त्रियांच्या अंतःकरणात दया प्रकट होत नाही, उलट ते डोळे मोठे करून यांच्याकडे बघत आहे. त्यावेळेस ती स्त्री त्या पाणी भरणाऱ्या स्त्रियांना बोलत आहे, विनंती करत आहे. काळानं केलं काळ, जातीचं विणलं जाळ, काळानं केलं काळ, जातीचं विणलं जाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझं बाळ, तळमळतय माझं बाळ, पाजा मला पाणी, अग पाजा मला पाणी, नंतर डोळे फाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. तरी सुद्धा त्या स्त्रियांना दया येत नाही बरं का, पाणी देत नाही आहे. स्त्रीला वाटलं आता काय करावं, म्हणून केविलवाण्या नजरेने ती आपल्या पतीकडे बघत आहे आणि आपल्या पतीला सांगत आहे की हे स्त्रिया आपल्याला पाणी देणार नाही, आपण यांच्यासाठी काहीतरी करू ना, यांचं एखादं काम करू जेणेकरून आपल्याला पाणी मिळेल. पत्नीची डोळ्याची भाषा ओळखली बरं का पतीनं. तिचं तिचे ओठ बोलत नव्हते, तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नाही आहे, ती डोळ्याच्या द्वारे बोलत आहे, डोळ्याच्या द्वारे समजून सांगत आहे. आणि पत्नीची डोळ्याची भाषा पतीनं ओळखली आणि आता त्या स्त्रीचा पती त्या पाणी भरणाऱ्या स्त्रियांना विनंती करत आहे. गाईला हिरवा चारा, गवताचा मोठा भारा, जळणाचा लाकूड फाटा, आणून देईन सारा, आणून देईन सारा, करील सार काम तुझं, अग करील सार काम तुझं, मी झाडीन वाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
विनंती करत आहे बरं का, तरी सुद्धा त्या स्त्रिया यांना पाणी देत नाही. काय बिकट परिस्थिती असेल नाही का. गीताच्या शेवटी वामनदादा पुरुषाच्या जागी स्वतःला उभं करत आहे आणि पाणी भरणाऱ्या स्त्रियांना विनंती करत आहे. काय म्हणत आहे दादा? बांधून सिदोरी पाठी पाण्याच्या घोटासाठी, बांधून सिदोरी पाठी पाण्याच्या घोटासाठी, दलिताचा वामन दादा आला ग विहिरी पाशी, आला ग विहिरी पाशी. दुरून आल्या मुसाफिराला, अग दुरून आल्या मुसाफिराला, जल्दी धाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. फार सुंदर गीत आहे बरं का. दादांना या गीतातून वेगळं काहीतरी सांगायचं असेल, गीताचा अर्थही वेगळा असेल, तिथपर्यंत आपली बुद्धी काही पोहोचणार नाही, पण ते गीत ऐकल्यानंतर हेच चित्र डोळ्यापुढे उभं राहतं. खूप सुंदर गीत आहे बरं का. धन्यवाद.